अशी परिस्थिती होती. मागच्या गेल्या महिन्यात हा कार्यक्रम तिथे पार पडला आणि त्या कार्यक्रमाची संपूर्ण जुन्नर शहराने, शहरवासियांनी अगदी मनापासून एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजे. शिवभक्त आहेत आणि आपल्याकडे आलेले, त्यांचं स्वागत. आजच्या शिवजयंतीच्या देखील आपल्याला लाख लाख शुभेच्छा, कारण नारायणगाव आणि पुढील कार्यक्रमाला जायची घाई असल्यामुळे आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना आनंद होतोय की आपण सर्व तरुणाई येणाऱ्या काळामध्ये माझ्या माता भगिनी असतील, ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली होत असणारी ही शिवजयंती राज्याला नव्हे तर संपूर्ण देशाला दिशादायक ठरावी, अशा पद्धतीचं आपलं असणारं कार्य सिद्धीस जावो, अशा लाख लाख शुभेच्छा. भारतीय जनता पार्टी या राज्याचे राज्यकर्ते, मग त्या ठिकाणी असणारे शिंदे सरकार, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस सरकार आणि अजितदादा पवार यांच्या सरकारमध्ये आपल्या सर्वांनी या बरोबरच उद्धव साहेब ठाकरे यांचा देखील आणि शरद पवार साहेब यांचा देखील उल्लेख केल्याशिवाय परिपूर्ण होणार नाही. अशा या असणाऱ्या सरकारच्या कडनं देखील आपल्याला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.